उर्डी येथे मागच्या वर्षी पन्नास वर्षे होते, आता एकावन्न वर्षे आहे. सरपंच, आपली प्रतिक्रिया काय सप्त्याविषयी?
जसे पन्नास वर्ष पूर्ण झाले आणि एकावन्न वर्ष आले, एकावन्न वर्ष जे ठरलं का बाबा सप्ताह पुन्हा करायचा, तर ते कायम एकावन्न हे पन्नास वर्षापेक्षा बी एकदम जोमाने सगळ्यांच्या वतीने, सगळ्याच्या सहकार्याने पुन्हा एक पन्नास पेक्षा बी एकावन्न सप्ताह आमचा सगळ्यात जोरात होणार आणि दणदणीत होणार.
तात्या, मागच्या वर्षी आपली तर सप्ताह झाला होता, त्याच्यापेक्षा आपण जादा उत्सवांना सप्ताह करणार आहे का?
जे उत्सव आमचा मागच्या वर्षी होता ते पण आम्ही जोमाना पब्लिक आमची भेड आहे, नाहीतर जे पोरं आहे इतके इतके भरपूर भेड आहे की ते हात नाही द्यायची. पण पैसे आम्हाला एक रुपया मागायचं काम पडत नाही. आमचे सगळे लोक पैसे मंदिरात आणून देणार आहे.
द- दरवर्षीप्रमाणे मागच्या वर्षी पन्नासावं सुवर्ण महोत्सव यंदा त्याच पद्धतीने यंदा त्याच पद्धतीने एक्कावन्न वर्ष हे अतिजोमाने रामनवमी ते हनुमान जयंती सर्व गावकऱ्याच्या वतीने करण्यात येत आहे. कुठल्याही प्रकारची वर्गणी कोणाला घरी जात नाही जाता मंदिरात सर्व मंडळी आणून देते. लहान थोर जे ज्याच्या इच्छेप्रमाणे सर्व आणून देतात. सर्व गावकरी जोमाने काम करतात. आजपासून काम पूर्ण जोमाने सुरू झालेलं आहे.